जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर बातमी.
प्रकाश सुरडकर, मुख्य संपादक, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनल, महाराष्ट्र राज्य, इनकी ओर से उप विभागीय अधिकारी कार्यालय के सामने उपोषण शुरू, अमरण उपोषण शुरू है. जैसा कि आप देख सकते हैं ये वीडियो के माध्यम से कि उप विभागीय अधिकारी कार्यालय के सामने यहाँ पर कुछ महिलाएं और कुछ पुरुष और खुद प्रकाश सुरडकर है. हम इनसे जानना चाहेंगे कि इनकी ऐसी क्या क्या मांगनी है और इनका ये उपोषण में क्या क्या मेन मेन मुद्दे हैं. पहले सबसे पहले मुझे आपका नाम बताइए.
नमस्कार. प्रकाश सुरडकर, जनतेचा आवाज मुख्य संपादक, महाराष्ट्र राज्य, तालुका भोकरदन, जिल्हा जालना. भोकरदन उपविभागीय अधिकारी कार्यालयाच्या समोर उपोषण चालू आहे आणि उपोषणाच्या माध्यमातून आपल्याकडे भोकरदन तालुक्यातील सोयगाव देवी या ठिकाणचं एक रस्त्याचं उपोषण आहे. आणि या रस्त्याचं विशेष म्हणजे खासरा पाहणी पत्रकाप्रमाणे 1982मध्ये त्या नाल्याची नोंद आहे आणि त्या नाल्याच्या नोंदीप्रमाणे शासनाने रस्ता मोकळा करून देण्यासाठी आम्ही एक महिन्यापासून त्या तहसील कार्यालयामध्ये चकरा मारत होतो आणि एक महिन्यापासून चकरा मारत असताना त्यांच्याकडून आम्हाला कुठल्याही प्रकारचं प्रतिसाद मिळालेला नाही आणि प्रतिसाद मिळालेला नसल्यामुळे त्याच्यामुळे आम्हाला ह्या ठिकाणी आज उपोषणाला बसायची वेळ आली आहे. महिला मंडळ सह या ठिकाणी रस्त्यासाठी उपोषणाला बसलेले आहेत माझ्यासोबत. तसंच या ठिकाणी भोकरदन तालुक्यातील दुसरा मुद्दा, कुकडी या ठिकाणी सौर ऊर्जा प्रकल्प जो आहे हा गायरान गट नंबरमध्ये 226मध्ये जो चालू आहे, तर जालना जिल्हा अधिकारी यांच्या आदेशाला केराची टोपली दाखवलेली आहे. तर यांच्या आदेशाचं पालन न केल्यामुळे ह्या ठिकाणी मला उपोषणाला बसावं लागलेलं आहे. तर 226 गट नंबरमध्ये जालना जिल्हा अधिकारी यांनी 21 हेक्टर एवढी जमीन ही शासनाच्या प्रोजेक्टसाठी दिलेली आहे. धारकांना त्या जमिनीतून काढून दिलेले आहेत, म्हणजे त्यांचं अतिक्रमण हटवलेलं आहे. आणि आमचा मुद्दा असा आहे का कायदा हा प्रत्येकानं प्रत्येकासाठी सगळ्यांसाठी सारखा आहे, कारण आपण संविधानाला अनुसरून या ठिकाणी काम करत असताना पोलीस प्रशासन असेल, महसूल विभाग असेल, या ठिकाणी कुठल्याही कर्मचाऱ्यांनी संविधानाच्या माध्यमातून संविधानाला धरून त्यांनी हे खरा कायदा सगळं व्यवस्थित त्या ठिकाणी पार पाडला पाहिजे. पण असं कुठल्याही प्रकारचं या ठिकाणी आढळून आलेलं नाहीये. आणि या ठिकाणी या शासनाकडून काही लोकांना तेथून काढण्यात आलं आणि काही लोकांना तसेच ठेवण्यात आलं. म्हणून आमचं म्हणणं असं आहे शासनाला, शासनाकडे आम्ही 1.5 महिन्यापासून, 2 महिन्यापासून प्रति म्हणजे पत्रव्यवहार करतोय. या ठिकाणचं गायरान भूमी अभिलेख यांनी आपल्याला जे मोजून दिलेलं आहे, म्हणजे शासनाकडून त्यांनी खुणा कायम करून घेतलेला आहेत. या खुणा कायम करून घेतल्याप्रमाणे त्यांनी शासनाकडून ही जमीन त्यांनी त्यांच्या ताब्यात घेण्यात यावी आणि असलेलं अतिक्रमण तात्काळ त्यांनी पंचनामा करून हटवण्यात यावं आणि पंचनाम्याची नक्कल त्यांनी आम्हाला तात्काळ देण्यात यावी. तसेच पंचायत समिती भोकरदनचे अधिकारी आहेत बकाल म्हणून, यांच्याकडे मी या संदर्भातली माहिती मागितली होती. त्या ठिकाणी गायरान धारकामध्ये म्हणजे कुकडी गावामध्ये आपल्याकडून आतापर्यंत म्हणजे 2020 ते 2025 पर्यंत कोणते कोणते घरकुल देण्यात आलेले आहेत, त्यांच्या नमून नंबर 8 सह मला माहिती मिळण्याबाबत असे एक त्यांच्याकडे मी RTI टाकला होता. त्यांच्याकडून मला ह्या कोणाच्या तरी धाकामुळे त्यांनी तो माहितीचा अधिकार माझा नाकारलेला आहे. त्यांनी मला माहिती दिलेली नाहीये आणि याच्यावरती शासनाचा दबाव आहे आणि लोकप्रतिनिधीचाही, या दोन्ही कारणामध्ये लोकप्रतिनिधींचा दबाव असल्यामुळे हे प्रकरण या ठिकाणी थांबलेलं आहे. आणि तसेच काही दिवसापूर्वी रस्त्याचं म्हणजे गट नंबर 121 मध्ये सोयगाव देवीमधलं जे प्रकरण आहे, हे राजकीय पुढाऱ्याच्या दबावामुळे हे तसंच थांबलेलं होतं. परंतु आता याची गय केल्या जाणार नाही. 2 दिवसामध्ये हे प्रकरण हाती लागलं पाहिजे, म्हणजे मार्गी लागलं पाहिजे. 2 दिवसामध्ये प्रकरण मार्गी जर नाही लावलं तर पुढची प्रक्रिया आम्ही पुढच्या भागात आम्ही तुम्हाला सांगणारच आहे लवकरच.
महिलाएं भी उपोषण में शामिल है. भोकरदन के उप विभागीय अधिकारी कार्यालय के सामने ये
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.